हे बघा मंडळी हो, आपलं चिकन दो प्याजा तयार झालेलं आहे. हे बघा, एकदम मस्तपैकी पाणी बी मस्त सुटलेलं आहे त्याला. हे बघा, नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज भन्नाट अशी रेसिपी करणार आहेत, चिकन दो प्याजा. आगा गा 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 गा. बघा, त्याच्यासाठी असं जाऊन फ्रेश पैकी उगा चिकन उगा ताजं ताजं घेऊन आलेलो आहे. <laughs> कोथिंबीर घेतली एवढी आहे बघा. हे बघा, मिरच्या घेतल्या दहा हिरव्या गार. हे बघा, लाल भडक दोन टमाटे घेतले दो प्याजासाठी. हे काही खडा मसाला घेतलाय, खडा मसाला. आणि दो प्याजासाठी फक्त दोनच कांदे घेतलेत. काय योगा योगा. हा, ही अद्रक अशी कापली उभी, ही लसण बी घेतलाय. <laughs> लय मजा आहे बाबा आज. दही घेतलंय बघा एवढं. तर चला मंडळी, येळ नाही घालवायचा, आता दम निघत नाही, तर बनवू आपण आता चिकन दो प्याजा. पेस्ट काढून घ्यायची आहे. हे बघा, अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. हे बघा, लसण लसण बी टाकून द्यायचं मस्त पैकी. उगा अद्रक. हे बघा, आता याची पेस्ट करायची आहे. हे बघा, ही पेस्ट करून घेतली होती. ही पेस्ट आपण टाकणार आहे त्याच्यात. आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आधी. अशी पेस्ट टाकून द्यायची सगळी. हे बघा, मीठ, मॅरिनेशनला मीठ बी टाकायचं थोडं. आणि बघा, ही लाल तिखट, घरगुती लाल तिखट आहे, घरी बनविलेलं आहे, घरी मिरच्या आणून बनविलेलं आहे लाल. आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. सगळं मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता 15-20 मिनिटासाठी याला मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचंय. आपण अद्रक लसूण पेस्ट ज्या भांडीत काढली होती ना, त्याच भांडीत एक एक टमाट्याची आहे ना पेस्ट काढून घ्यायची आहे. एक एक कांद्याची बी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एका कांद्याची आणि एका टमाट्याची आपण पेस्ट करून घेतली आहे.
चिकन दो प्याजासाठी आपण दही मसाला बनविणार आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी आहे ना, हे बघा, मिरे आहेत का, मिरीची पूड आहे, मिरीची पूड टाकायची. दही मसाला बनवायचा आहे. हे बघा, हळद, हळद टाकून द्यायची थोडी. हे धने पावडर. आहा, मजाच आहे बाबा आज. आणि बघा, हे घरगुती लाल तिखट मसाला बनवायचा आहे. आणि बघा, हे चिकन मसाला आहे, हे चिकन मसाला बी टाकून द्यायचा. आपण आहे ना अर्धा पाव दही घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सगळा मसाला टाकलाय. आता हे मसाला आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे, फिटून घ्यायचा चांगला आहे. तेल टाकायचं थोडं, खडे मसाले टाकून द्यायचे. खडा मसाला असा व्यवस्थित फ्राय व्हायला लागलाय. हे बघा, एका कांद्याची पेस्ट घेतली होती ना आपण, ती टाकून द्यायची. कांदा फ्राय व्हायला लागलाय. हे बघा, उभ्या कापलेल्या मिरच्या, आता उभ्या कापून घ्यायच्या मिरच्या टाकून द्यायच्या. हे बघा, हे टमाटा आपण मिक्सरला पेस्ट केलेला, ती पेस्ट टाकून द्यायची टमाट्याची. एका टमाट्याची पेस्ट आहे ती. याला बी चांगला असं शिजू द्यायचा आता याला पेस्टला. या मसाला एकदम प्रॉपर शिजलेला आहे. हे बघा, आपल्या मसाल्याने तेल बी सोडलेलं आहे. आता हे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे का, हे बघा, ही चिकन टाकून द्यायचं मध्ये. आता हे झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला 50% शिजून घ्यायचंय. हे असं शेत पाणी नाही टाकायचं. चिकन बघू किती शिजलंय ते.
हा 50%च्या जवळपास chicken शिजलंय, म्हणजे आपलं बराबर झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना ही जी दही मसाला घेतला होता हे दही मसाला टाकून द्यायचा. पाणी काहीच टाकलेलं नाही आपण याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये पूर्ण chicken शिजू द्यायचं या मसाल्यामध्येच. हे बघा मंडळी, आपण बिगर पाण्याचं chicken सगळं पूर्ण शिजवून घेतलेलं आहे. हे बघा मस्तपैकी chicken बी शिजलेलं आहे. आपण जे आता हे बघा हे टमाटा ठेवलं होतं एक मागं, ते आता एक टमाटा असं मोठं मोठं कापून टाकून द्यायचं मध्ये चिकन दो प्याजासाठी. आणि बघा एक कांदा, हे कांद्याच्या अशा थोड्या छोट्या छोट्या पाकळ्या करायच्या आणि ते टाकून द्यायच्या. आता हे शिजू द्यायचं 5 मिनिटं, मग आपलं चिकन दो प्याजा तयार होणार आहे खायला एकदम फर्स्ट क्लास पैकी. आहा. आहा. हे बघा मंडळी हो, आपलं चिकन दो प्याजा तयार झालेलं आहे. हे बघा एकदम मस्त पैकी पाणी बी मस्त सुटलेलं आहे त्याला. हे बघा, हे बघा थोडी कोथिंबीर टाकायची वरून. हे बघा चिकन दो प्याजा रेडी खायला.